सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, म्हणजेच जे नवीन अपडेट्स असतील ते अपडेट्स तुम्हाला मिळतील. मित्रांनो, आजचा व्हिडिओ जो आहे, आजचा व्हिडिओ असणार आहे की एक केंद्र पुरस्कृत योजना आहे, शेळी किंवा मेंढी पालन योजना, ज्यामध्ये आपल्याला 25 लाखापर्यंत अनुदान म्हणजे 50% अनुदान भेटतं, जो की प्रोजेक्टची किंमत जी आहे पूर्ण प्रोजेक्टची 50 लाखापर्यंत आहे. त्यामध्ये 25% 50% अनुदान म्हणजेच 25 लाखापर्यंत आपल्याला अनुदान तिथे भेटू शकतं. मित्रांनो, तर पाहूया कशा प्रकारे प्रोसेस असणार आहे, काय माहिती आहे, त्या सर्व गोष्टी तुम्हाला मी आज दाखवतो. तर पाहूया, इथे बघा जो GR आहेत, मी GR download करून ठेवलेले आहेत 3-4. त्या GR मध्ये हा ओके, तर सुरुवातीला हा GR पाहूया आपण. ओके, तर केंद्र पुरस्कृत राष्ट्रीय पशुधन अभियान, ज्यामध्ये NLM बोलतो आपण त्याला, नॅशनल लाईव्हस्टॉक मिशन, या योजनेच्या 2021-22 पासून अंमलबजावणी करायची असं त्यांचं म्हणणं आहे. हा GR आहे 27 डिसेंबर 2021 ला आलेला. यामध्ये बघा त्यांनी काय दिलंय, शासन निर्णय काय आहे की योजना आहेत. यामध्ये 2 नंबरचं बघा, ग्रामीण शेळी मेंढी पालनातून प्रजाती विकासाद्वारे उद्योजकता विकास, म्हणजे काय, नवीन उद्योजक जे आहेत, ज्यांना नवीन व्यवसाय करायचा आहे त्यांच्यासाठी ही योजना आहे. मित्रांनो, इथे बघा केंद्र हिस्सा काय आहे, 50% आहे. यामध्ये केंद्र शासनाच्या अनुदानाची अधिकतम रक्कम काय आहे, 50% भांडवली अनुदान रुपये 50 लक्ष 2 समान हप्त्यामध्ये. म्हणजे काय, यामध्ये तुम्हाला 25 लाखाचं अनुदान भेटणार आहे 50%. 500 शेळ्या किंवा मेंढ्या आणि 25 बोकड नर किंवा नर मेंढे गटाची स्थापना करणे. म्हणजे काय की 50% जे आहे, 50% 50 लाखाचे पैकी 50% जे आहे तुम्हाला सरकारकडून अनुदान भेटणार आहे आणि 50% जे आहे ते तुम्ही किंवा तुमच्याकडून तुम्ही बँकेचं कर्ज घेऊन तुम्ही त्या गोष्टी करू शकता मित्रांनो, बरोबर. यामध्ये काय असणार आहे बघा, 500 शेळ्या आणि 25 बोकड, या 500 शेळ्या आणि 25 बोकडांचा हे पूर्ण प्लॅन असणार आहे मित्रांनो. यामध्ये बघा आणखी एक आहे, विविध शेळ्या व मेंढ्याच्या जातीमधील अनुवंशिक सुधारणा करण्यासाठी पण आपण हा प्लॅन उभारू शकतो. तिसरा आहे, शेळी व मेंढीच्या वीर्य मात्रा निर्मितीसाठी विभागीय प्रयोगशाळेची स्थापना पण करू शकतो आपण. यामध्ये खूप मोठं अनुदान याच्यामध्ये असणार आहे. पण आपल्याला सर्वात महत्त्वाचं काय आहे मित्रांनो, की ग्रामीण शेळी मेंढी पालनातून प्रजाती विकासाद्वारे उद्योजकता विकास, म्हणजे तुम्हाला 500 शेळ्या आणि 25 बोकड हे जे आहे याच्यासाठी एक प्रोजेक्ट जो बनवायचा आहे त्याबद्दल त्यांनी हा GR दिलेला आहे. यामध्ये बघा कशा प्रकारे गोष्टी असतील आपण पाहूया.
हे बघा, अभियानाची उद्दिष्टे काय असणार आहे, जे की शेळीचे दूध, मांस, अंडी, अंडी तर नाही म्हणजे मांस या गोष्टी उत्पन्नात वाढ करणे, कुक्कुटपालन, मेंढी, शेळी, पशुखाद्य आणि वैरण या क्षेत्रामध्ये व्यावहारिक संशोधनाला प्रोत्साहन देणे. यानंतर योजनेचे कार्यक्षेत्र जे आहे, सदर योजना महाराष्ट्र राज्यातील सर्व जिल्ह्यामध्ये राबवण्यात यावी. सर्व जिल्ह्यामध्ये राबवण्यात येणार आहे ही योजना, म्हणजे येत आहे ऑलरेडी. यासाठी स्पेशल समिती वगैरे स्थापन केलेली आहे त्यांनी. ओके, हा एक झाला GR. त्यानंतर मित्रांनो नवीन GR आहे जो 33 पानाचा GR किंवा जी पूर्ण व्यवस्थित माहिती आहे ते तुम्हाला मी दाखवतो. तर इथे पहा, 2 नंबरचा आहे ग्रामीण शेळी मेंढी पालनातून प्रजाती विकासाद्वारे उद्योजकता विकास. म्हणजे तुम्हाला शेळी मेंढी पालनमधून तुम्ही उद्योजक बनवू शकता मोठे, यासाठी त्यांनी हा प्लॅन दिलेला आहे. यामध्ये पाहूया आपण पुढे काय कशा प्रकारे गोष्ट होतात. फक्त याच्यामध्ये खूप सारे प्रकारच्या योजना आहेत. त्यामध्ये आज मी जी सांगतोय शेळी मेंढी पालन, यानंतर उद्या प्रत्येक दिवशी एक एक जे असणार आहे त्याबद्दल मी व्हिडिओ टाकणार आहे. तर फक्त आपण शेळी मेंढी पालन जे आहे त्यामध्ये आपण व्यवस्थित पाहूया सर्व गोष्टी काय असेल ते वगैरे. आता बघा, जिल्हा स्तरावरील छाननी समिती कोण असणार आहे? जिल्हा पशुसंवर्धन उपायुक्त अध्यक्ष असतील. त्यानंतर जिल्हा पशुसंवर्धन अधिकारी जिल्हा परिषदचे सदस्य असतील. हे छाननी समिती आहे मित्रांनो. छाननी समितीचे कार्य काय असणार आहे हे बघा, केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचनानुसार प्रकल्प प्रस्तावाची छाननी करणे. प्रकल्प प्रस्तावासोबत आवश्यक कागदपत्रे काय काय लागणार आहेत बघा. उदाहरणार्थ आधार कार्ड लागेल, पॅन कार्ड पाहिजे, रहिवासी पुरावा पाहिजे, सविस्तर प्रकल्प अहवाल. म्हणजे काय, तुम्हाला जे तुम्ही करणार आहात पूर्ण प्रोजेक्ट तो छोटा नाहीये, त्यासाठी सविस्तर प्रकल्प अहवाल पाहिजे, CA कडून तुम्ही घेऊ शकता तो. यानंतर जमिनीच्या मालकी हक्काचा पुरावा अथवा भाडे करारनामा पाहिजे. म्हणजे जमीन जर स्वतःची असेल तर त्याचा पुरावा पाहिजे, जर स्वतःची नसेल तर तुम्हाला भाडे करारनामा करून घ्यावा लागेल की ज्या या जमिनीवरती तुम्ही तिथे हा बिझनेस करणार आहात. यानंतर प्रत्यक्ष जागेची छायाचित्रे, जिथे तुम्हाला हा प्रोजेक्ट उभा करायचा आहे त्याचे छायाचित्रे म्हणजे फोटो पाहिजेत मित्रांनो. प्रकल्पांतर्गत स्वहिस्सा निधीबाबतचा पुरावा, म्हणजे जर तुम्ही प्रकल्प जो 50 लाखाचा आहे त्यामध्ये 25 लाख तुम्ही खर्च करू शकता याबाबतचा एक पुरावा पाहिजे, किंवा त्यामध्ये मागील 6 महिन्यांचे बँक स्टेटमेंट, प्रशिक्षण व अनुभव प्रमाणपत्र आदी कागदपत्राची पूर्तता होत असल्याची खात्री करणे. हे कोणाचं काम आहे? जी छाननी समिती असणार आहे त्यांचं काम आहे. यानंतर प्रकल्प प्रस्तावामध्ये नमूद केल्यानुसार प्रत्यक्ष प्रस्तावित जागेची पाहणी करून खात्री करणे हे त्यांचं काम असणार आहे. यामध्ये सगळ्यात महत्वाचं काय असणार आहे मित्रांनो, बघा अतिक्रमण नाहीये हे पाहणार ते, वीज पुरवठा आहे का नाही व्यवस्थित ते पाहणार, पाणी पुरवठा कुठून करणार आहात आपण ते पाहणार, वाहतूक सुविधा व्यवस्थित आहे का नाही ते गोष्टी पाहिल्या जाणार तिथे मित्रांनो. 4 नंबरचा आहे प्रकल्प प्रस्तावानुसार बँकेचे आवश्यक कर्ज उपलब्ध होऊ शकेल याबाबत तपासणी करणे. म्हणजे जर एखादा प्लांट उभारणार आहेत आपण, आपल्याला बँक व्यवस्थित कर्ज देऊ शकते का किंवा बँकच्या कर्जासाठी आपण तेवढे पात्र आहोत का, या गोष्टीची पण तपासणी ते करतात. जिल्हास्तरीय छाननी समिती करून घेते. नंतर हवामान असू द्या किंवा जे पायाभूत सुविधा असतील किंवा विक्री व्यवस्थापन जे आहे योग्य होईल का नाही होईल या सर्व गोष्टीची जी खात्री आहे ती जिल्हास्तरीय छाननी समिती करते. त्यानंतर राज्यस्तरीय छाननी समिती जी असेल त्याचं काय काम असेल की जिल्हास्तरीय छाननी समितीने सादर केलेल्या प्रस्तावांची राज्यस्तरीय कार्यकारी समितीच्या शिफारशीने केंद्र शासनास मंजुरी करता शिफारस होत असल्याची खात्री करणे किंवा बाकीच्या खूप साऱ्या गोष्टी आहेत इथे. बँक कर्ज मंजुरीबाबत बँकेशी समन्वय साधणे, बोलणे, बँकेला योजनेची माहिती देणे व बँक कर्ज मंजुरीबाबत संबंधित व्यक्ती यांना सहकार्य करणे कोणाचं काम आहे? राज्यस्तरीय छाननी समितीचे काम आहे मित्रांनो. यानंतर खाली आहे उद्योजक पात्र संस्थांनी ऑनलाईन सादर केलेल्या अर्जाची छाननी आयुक्त पशुसंवर्धन कार्यालयाच्या स्तरावर केल्यानंतर अनुसूचित बँका किंवा राष्ट्रीय सहकार विकास निगम इत्यादी वित्तीय संस्थाद्वारे प्रकल्पासाठी शासकीय अनुदानाव्यतिरिक्त अधिकचा निधी कर्ज रूपाने वित्त पुरवठाधारक करण्यासाठी प्रकल्प तांत्रिक दृष्ट्या सक्षम असल्यास शिफारस करेल. बरोबर. यानंतर म्हणजे तुम्ही जर पात्रता असाल तर तुम्हाला त्या गोष्टीची कर्ज पण तुम्हाला कर्ज घेण्यासाठी पण तुम्हाला मदत करणार आहे. यानंतर बघा, हा हे कुक्कुटपालनचं होतं. यानंतर इथे आहे अंमलबजावणी. हा ग्रामीण शेळी मेंढी पालनातून प्रजाती विकासाद्वारे इथं आलेलं आहे. योजनेचे उद्दिष्ट काय त्यांनी परत सांगितलेलं आहे. ग्रामीण शेळी मेंढी क्षेत्रामध्ये उद्योजकता विकास करणे पहिलं उद्दिष्ट असणार आहे. शेळी मेंढी व्यवसाय मॉडेल विकसित करणे दुसरं असणार आहे. आणि वैयक्तिक उद्योजक FPO, FCO किंवा जे ग्रुप्स असतात या कंपन्यांना प्रोत्साहन देऊन एकात्मिक ग्रामीण विकासासाठी शेळी मेंढी उत्पादन प्रणाली निर्माण करणे. यानंतर मित्रांनो शेळी मेंढी पालन हा जे असंघटित क्षेत्राचे रूपांतर संघटित क्षेत्रात करून याद्वारे उद्योजकता विकास आणि गुंतवणूक करून फॉरवर्ड आणि बॅकवर्ड लिंकेजची निर्मिती करणे, मेंढ्या आणि शेळ्या पालनाचा स्टॉल फिडिंग मॉडेलला प्रोत्साहन देणे, या सर्व गोष्टी असतील मित्रांनो. योजनेचे स्वरूप आहे 50% भांडवली अनुदान 2 हप्त्यामध्ये रुपये 50 लाखापर्यंत असून 2 समान हप्त्यामध्ये दिले जाईल, म्हणजे 25-25 लाख मित्रांनो.
पात्र संस्था कोण कोण असेल? FPO, farmer producer organisation, FCO आहे, SHG म्हणजे जे बचत गट असतात ते पण आहे, व्यक्तिगत म्हणजे एखादा एक सिंगल व्यक्ती जो आहे तो पण करू शकतो. अंमलबजावणी करणारी संस्था कोण आहे? MOFAHD म्हणजे काय बघा तुम्हाला दाखवतो. MOFAHD म्हणजे काय? ॲनिमल, एकच मिनिट तुम्हाला दाखवतो. MOFAHD म्हणजे काय असणार आहे बघा. MOFA Department of Animal Husbandry and Dairying हे जे आहे हे त्यांना तुम्हाला तिथे या योजनेचा लाभ घेऊन देणार आहेत. आणि लाभ घेण्यासाठी आवश्यक कागदपत्रे किंवा लाभार्थीच्या आवश्यकता काय असतील ते इथे त्यांनी दिलेलं आहे. प्रकल्पाचा पाठपुरावा किंवा खाली बघा लक्ष द्यावे वस्तू, Construction of housing shed or parent stock किती लागणार आहे? 5500 स्क्वेअर फुटाचं एक हाऊसिंग शेड लागणार आहे मित्रांनो. Kid shed and chick pen म्हणजे किड शेड म्हणजे काय, जे छोटेसे पिल्ले तयार होणार आहेत त्यांच्यासाठी 3500 स्क्वेअर फीटचं शेड लागणार आहे. कॉस्ट ऑफ ड 500 नंबरचे लागणार आहे. कॉस्ट ऑफ बक 25 नंबरचे लागणार आहेत. कोणासाठी? जे की बोकड आणि शेळी आपण जे बोललो आहे ते. ट्रान्सपोर्टेशन कॉस्ट असेल 525 नंबरची, म्हणजे 525 जणांना ट्रान्सपोर्ट करण्यासाठी किती खर्च येईल तो लागणार आहे. फॉडर कल्टिवेशन म्हणजे 5 एकर पर्यंत कमीत कमी काय पाहिजे आपल्याला की जमीन पाहिजे ज्यामध्ये आपण चारा वगैरे तयार करू शकतो. चाप कटर लागेल 2 नंबर. चाप कटर म्हणजे काय, जे आपण कुट्टी मशीन बोलतो ते 2 लागतील. त्यानंतर मिल्किंग मशीन लागेल 1. इक्विपमेंट आणखी काय लागतील, 525 नंबर ऑफ ॲनिमल्स इक्विपमेंट लागतील जे की पाणी पाजण्यासाठी वगैरे त्या गोष्टी असतील. इन्शुरन्स लागेल मित्रांनो, ज्यामध्ये 525 जे शेळ्या आणि बोकड असतील त्यांच्यासाठी इन्शुरन्स पाहिजे. आणि थोडेफार जे मिसेलेनियस खर्च असेल, जो इतर खर्च असेल तो इतर खर्च तिथे लागणार आहे मित्रांनो. आता हे झालं मित्रांनो शेळी मेंढी पालन करण्यासाठी एवढ्या अशा प्रकारे तुम्ही या गोष्टीचा लाभ घेऊ शकता. आता आपण अर्ज कसा करणार, तर मित्रांनो आपण केंद्र पुरस्कृत, मी तुम्हाला दाखवतो, लिंक ओपन होते बघा, व्यवस्थित लिंक पाहून घ्या. यावरती जेव्हा आपण 1 मिनिट तुम्हाला दाखवतो, प्रकल्प आहे राष्ट्रीय GR मार्गदर्शक लाभार्थी शासकीय आस्थापना.
DAHD याच्यावरती आपण जेव्हा क्लिक करतो, Department of Animal Husbandry and Dairying यावरती आपण जाऊन फॉर्म भरू शकतो, अर्ज करू शकतो. किंवा तुम्हाला माहिती पुस्तिका पाहिजे असेल तर माहिती पुस्तिकेद्वारे पण तुम्ही अर्ज भरू शकता मित्रांनो. हे बघा, इथे पूर्ण बुकलेट आहे, पूर्ण माहिती पुस्तिका तुम्ही घेऊ शकता. वेबसाईट व्यवस्थित पाहून घ्या. या वेबसाईटवरून आपण पूर्ण माहिती घेऊ शकतो आणि अर्ज भरण्यासाठी पण फॉर्म इथे आहेत मित्रांनो. ओके, तर इथे पाहूया योजना आणि धोरण संस्थाची माहिती. मी तुम्हाला फॉर्म कसा भरायचा ते तुम्हाला दाखवतो. अभियान यावरती आपण क्लिक करू शकतो आणि यावरती क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचं पेज जिथे ओपन होईल, तिथे तुम्हाला प्रत्येक गोष्टीचा बघा, शेळी मेंढी पालन आहे, कुक्कुटपालन आहे, चारा आणि पशुखाद्य आहे आणि वराह पालन. यासाठी NLM योजनासाठी अर्ज करण्यासाठी येथे क्लिक करा. यावरती क्लिक केल्यानंतर आपण NLMच्या वेबसाईटवरती जाऊ शकतो आणि ते तुम्ही अप्लाय करू शकता. जे पण गोष्ट असेल, आता ॲप्लिकेशनचा वर्कफ्लो कसा असेल, ऑनलाईन ॲप्लिकेशन फॉर्म असेल, screening of application by SIA असेल, loan sanction by lender, loan sanction केलं जाईल, रिकमेंडेशन केलं जाईल, अप्रुव्हल ऑफ सबसिडी दिली जाईल बाय DAHD. DAHD म्हणजे काय की जे Department of Animal Husbandry and Dairying, आणि लास्टला आहे disbursement and release of subsidy. या सर्व गोष्टी आहेत मित्रांनो. इथे बघा, व्हिडिओज वगैरे दिलेले आहेत त्यांनी. तर अशा प्रकारे तुम्ही इथे अप्लाय करू शकता. इथे तुम्हाला माहिती पण भेटेल. अप्लाय जेव्हा आपण क्लिक करतो, अप्लाय here वरती क्लिक करतो, यानंतर इथे आहे log in as a entrepreneur, log in as a government and other agencies, log in as a research innovation, बरोबर. तर या गोष्टीसाठी आपण log in as a entrepreneur करू शकतो. आणि स्कीम इन्स्ट्रक्शन काय आहे, नवीन काय आहे, किंवा होमवरती जेव्हा आपण क्लिक करतोय तर होमवरती क्लिक केल्यानंतर परत अप्लाय here option येतोय आपल्याला. अशा प्रकारे तुम्ही इथे बेसिक माहिती, या व्हिडिओमध्ये फक्त तुम्हाला बेसिक माहिती दिलेली आहे मी, की तुम्ही या गोष्टीचा लाभ घेऊ शकता. डिटेलमध्ये इन्फॉर्मेशन तुम्हाला जर पाहिजे असेल तर तुम्ही वेबसाईटला व्हिजिट करू शकता किंवा जे जे विभाग आहेत त्या विभागाशी जाऊन संपर्क करू शकता. तर मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.